Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुक्यातील जळके बुद्रुक येथील पोलीस पाटील अशोक पुंड यांना मद्यसेवन केलेल्या अवस्थेमध्ये गावामधील एकाला लोखंडी रॉडनं मारहाण करून जखमी केलाय. बळीराम दत्तात्रय नाईक असं जखमी व्यक्तीचं नाव आहे. या मारहाणीमध्ये जखमी नाईक यांच्या डोक्याला 14 टाके पडले आहेत. तर जखमी बळीराम नाईक यांची पत्नी आपल्या पतीला वाचवण्यासाठी गेली असता या महिलेला देखील महिलेच्या तोंडामध्ये 2 चापटा पोलीस पाटील पुंड यांना मारल्याची संतापजनक घटना घडली आहे. त्यामुळे पोलीस पाटलाच्या कारनाम्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या आदेशानं घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि मद्य प्राशन केलेल्या अवस्थेमध्ये असलेल्या पोलीस पाटलाला ताब्यात घेतलंय. नेवासा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस पाटील अशोक पुंड याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शैलेश ससाने हे करतायत.
काय झाला कालचा प्रकार?
आम्ही घरी होतो आमच्या राहत्या घरामध्ये.
हं.
ते अचानकच आले ते ना, आम्ही दोघं जण जेवायचं होतं आम्हाला.
ते कोण? ते कोण?
ते पोलीस पाटील
काय नाव आहे त्यांचं?
अशोक पुंड.
हं.
ते दारू पिऊन आले आणि त्यांच्या हातात रॉड होता आणि मग मी मध्ये जायचं होतं ना, मला तिने मला दोन माझ्या तोंडात मारल्या आणि लात मारून मला बाजूला केलं.
हं.
तेवढ्या तिने माझ्या नवऱ्याच्या डोक्यात 2-3 रॉड टाकले आणि ते रॉड होता ना तर ते वाकून गेला आणि मग त्याला मारलं. मी आरडाओरडा करूच तवर मग माणसं जमा झाले, मग ते आले, मग ते त्याच्यानंतर मग पोलीस आले, मग त्यांना घेऊन गेले आणि त्यांना 14 टाके पडलेले. इतकं मारलं तीन डोक्यात, त्यांच्या मेंदूला सुद्धा सूज आलेली त्यांच्या.
तुम्हाला काय केलं पोलीस पाटलांनी?
पोलीस पाटले माझ्या दोन तोंडात दिले आणि मला लात मारून मला बाजूला केलं. तीन मी मध्ये गेले होते तर सोडायला त्यांना, सोडायला गेल्यानंतर मग मला लुटून मग तीन त्यांना मारलं. ते 2, 3, 4 बाऱ्या मारलं, रॉड पाठीसुद्धा मारलं तीन त्यांच्यावाले.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.